तर समजा हा दरवाजा जर कधी ह्या साईडला इथं असता तर इकडल्या साईडला नाही का तोफा वगैरे टाकू शकले असते, परंतु नाही का दरवाजा तोंड ह्या साईड नसल्यामुळं, गोमुखी पद्धतीचं असल्यामुळं नाही का इथं तोफा वगैरे लागण्याची शक्यताच नाही आहे. आता आपल्याला इकडनं जायचं आहे. आता पण ह्या पायऱ्या नाही, ह्या नंतरच्या आहे. आता हे इथला नाही का जो मेन रस्ता होता ना तो आपण बघूया. हे जे मेन दरवाजा आहे ना, आता तिकडनं हे आपण जे छोटेसे दोन दरवाजे बघितले ना, हा रस्ता असा होता, असं येऊन नाही का ते तिकडे समोर दिसतंय का ते तिथं तो दरवाजा होता आणि तिथनं मग वरती जायचे. हे आता इकडनं नवीन रस्ता वगैरे बांधला आहे, तर सर्व इकडनं येत आहे. हे मस्तपैकी जंगा वगैरे तुम्ही इथंसुद्धा बघू शकता. आणि हा समोर आहे तो म्हणजे सूर्यबुरुज, पूर्ण धुक्यात माखलेला प्रतापगड. हे जे माझ्या पाठीमागं दिसतंय ना तुम्हाला, ते आहे भवानी टेम्पल. आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि हे मस्तपैकी तुम्ही गोमुख बघू शकता. हे पाठीमाग बाहेरनं तुम्हाला मंदिर वगैरे दाखवतो. आणि हे बघा, ह्या बाहेर ठेवलेल्या तोफा आहे. <clears throat> आता या कसं या वेगवेगळ्या पद्धतीच्या छोट्या तोफा आहे. आता ही तोफ नाही का समजा उचलण्यासाठी, ठीक आहे. तर अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या तोफा इथं ठेवलेल्या आहे. 1 2 3 4 5 6 तोफा इथं आपल्याला या मंदिराच्या समोरच्या याच्या प्रांगणामध्ये ना ठेवलेले दिसत आहे. आता आपण भवानी मातेचं दर्शन घेतलं. भवानी देवीचं जे तोंड आहे समजा, तर त्याच्या समोरच्या म्हणजे मंदिराचा समोरचा जो भाग आहे ना तो होता सभा मंडप. म्हणजे हे बघा, आता आपण त्या साईडनं जाऊ, इकडनं या अगोदर मग तुम्हाला दाखवतो मी सभा मंडप इथं काय आहे. वस्ती वगैरे बरीचशी झाली त्यामुळं पण थोडंसं नाही का मंदिराच्याच बाजूच्या साईडला आहे ना मस्तपैकी प्रतापगड हस्तकला म्हणून एक हे आहे जागा. तिथं म्हणजे खूप साऱ्या थोडक्यात सांगायचं म्हटलं तर गोष्टी भेटता. समजा मग किचन असेल किंवा मग बॅगा वगैरे असेल ज्याच्यावरती प्रतापगडाचं सिम्बॉलिक वगैरे आहे असं. आणि त्याच्या समोरच्या साईडनं थोडंसं आलं की हा आहे तो म्हणजे प्राचीन सभा मंडप. या दीपमाळा दिसत आहे का, या दोन इथं खूप मोठ्या मोठ्या दीपमाळा आणि समोरचा सभा मंडप.
त्याच मंदिराच्या थोडंसं बाजूनं जर काही तिकडे पुढे गेलं ना, रस्ता पाहिजे फक्त आपल्याला तिकडे बघायचं आहे, ते म्हणजे नाही का नैऋत्य बुरुज आणि नैऋत्य तलाव ज्याला म्हणता आहे. रस्ता वगैरे तर मस्त आहे. मला तर भीती होती म्हटलं नाही का रस्ता वगैरे आहे की नाही, कारण गवत वगैरे खूप जास्त झालं आहे ना. अच्छा, यातलं पाणी नाही का इथले लोकल्स वगैरे वापरत असणार, त्यासाठी रस्ता वगैरे तर क्लिअर ठेवला. चला, त्या निमित्ताने मस्तपैकी हा सुंदर असा नैऋत्य बुरुज वजा नैऋत्य तलाव आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे बुरुजामध्येच हा तलाव नाही का बांधलेला आहे, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. हे बघा, त्याची सुंदरता तुम्हाला दाखवतो आता. आहे समजा नैऋत्य तलाव. आणि याचं जर कधी ना हे पाठीमागणे, आता तर गवत वगैरे खूप जास्त वाढलं त्यामुळे आपण जाणार नाही, पण याच्या पाठीमागणं जर गेलं ना तर तिकडं आपल्याला एक चोराटसुद्धा बघायला मिळते. इथनं मग जाणार आहे ते म्हणजे नाही का पुढील जे वास्तू आहे, वेताळ मंदिर असेल किंवा मग केदारेश्वर मंदिर असेल, त्यांना बघण्यासाठी. आता महाराजांनी इथं नाही का भवानी देवीची स्थापनाच याच्यासाठी केली की प्रत्येक वेळेस नाही का तुळजापूरला जाणं, कारण तुळजापूर नाही का खूप जास्त लांब आहे, तर तिथपर्यंत जाणं शक्य होणार नाही. ही इथं देवीची स्थापना केलेली आहे. आणि जेव्हा पण एक काही शुभ कार्य करायचं असणार किंवा मग नाही का मोहिमेला जायचं असणार तर महाराज नाही का ही तुळजाभवानीची पूजा नक्कीच करायची. चला आता हे बघा मंदिर मस्त सुंदर दिसतंय. आता आपण चाललोय ते म्हणजे ह्या मस्तपैकी घराघरांच्या मध्यभागनं मस्त रस्ता वगैरे बनवलेला आहे पायऱ्यांचा. समोर जायचं, समोर आपल्याला केदारेश्वर मंदिर लागेल. आता असं फिरून यायचंय त्या दिशेनं. थोडंसंच पुढं आल्यानंतर आहे ना मग आपल्याला लागतं ते म्हणजे हनुमान मंदिर. आता मी दर्शन घेतलं आहे आतमध्ये, आता तुम्ही पण या आणि दर्शन वगैरे घ्या, मग जाऊया केदारेश्वराकडे. या. या.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.